प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आपण पाहिलं असेल गेल्या 2 दिवसापूर्वी कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेच्या आमदारांच्या पात्र किंवा अपात्र ह्या ज्या मुद्द्यावर निर्णय दिला. गेले 1.5 वर्ष हा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला जात होता. सर्वांची उत्सुकता शिगेला पोचली होती आणि ह्या निर्णयावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचं भवितव्य अवलंबून होतं. सरकार कोसळणार की काय अशा पद्धतीची आवई उठवली जात होती. अशा पद्धतीची चर्चा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, समाजमाध्यमातून होत होती आणि संपूर्ण समाजमाध्यमातून ह्या निर्णयाच्या संबंधितमध्ये मतमत्यांतर व्यक्त होत होती. परंतु हा निर्णय देत असताना राहुल नार्वेकर यांनी कुणालाच अपात्र केलं नाही. दोन्ही बाजूचे आमदार हे पात्र ठरवले आणि सुप्रीम कोर्टाने ज्या काही निर्देश त्यांना दिले होते त्या निर्देशाच्या आधारावर त्यांनी निर्णय दिला असं ते म्हणतायत. अनेक दूरचित्रवाणीवर त्यांनी ज्या मुलाखती दिल्या त्यामध्ये कायद्याच्या प्रावधानाला अनुसरून मी निर्णय दिलेला आहे. कायद्यामध्ये जे काही या 10 शेड्यूलमध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्याला अनुसरून आणि निवडणूक आयोग यांची घटना, त्याचं स्ट्रक्चर, शिवसेनेची घटना, त्याच्यात केलेले फेरबदल आणि वेळोवेळी त्याची त्यांच्या दप्तरी केलेली नोंद, या सगळ्या विषयाचा उहापोह करणारा मोठा लांबलचक निर्णय हा राहुल नार्वेकरांनी वाचून दाखवला. आता त्याच्या विरोधामध्ये ठाकरे गट हा सुप्रीम कोर्टात जाणार आहे, त्या निर्णयाला चॅलेंज करणार आहे आणि त्यांच्या मते शिवसेनेची जी घटना आहे ती वेळोवेळी आम्ही त्याच्यात जे बदल झालेले आहेत ते बदल आम्ही भारतीय निवडणूक आयोग यांच्या कार्यालयामध्ये सादर केलेले आहेत. त्यांचे नेते अनिल परब यांनी दूरचित्रवाणीच्या एका मुलाखतीमध्ये ते सर्व त्यांची जी काय घटना आहे आणि त्या घटनेची ज्या OC आहेत त्या माध्यमांना दाखवल्या, त्या माध्यमातून त्यांनी जनतेला दाखवल्या.
आणि कशा पद्धतीने हा राजकीय नाट्य रंगलं, कशा पद्धतीने गेले 1.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, ह्या पक्षांची फाटाफूट झाली आणि महाराष्ट्राचं राजकीय वळण कशा पद्धतीने कुठल्या वळणावर गेलेलं आहे हे आज सर्व मतदार आणि नागरिक पाहत आहेत. मित्रांनो, राजकीय अंदाज, कायद्याचा अभ्यास आणि दर्शनी भागाला जे काही होतंय हे मतदार शांतपणे पाहत असतात. या सर्व गोष्टीवर ते आपल्या दैनंदिन जीवनाच्या ससे होलपट असताना सुद्धा या सर्व घडामोडीवर ते लक्ष ठेवून असतात. आणि ज्या पद्धतीनं शिवसेना हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. खेड्यापाड्यामध्ये गल्लीबोळातल्या सर्वांनाही माहीत आहे. परंतु कशा पद्धतीनं आता सत्तेचा वापर करून, कशा पद्धतीनं वेगवेगळे प्रावधानाचा वापर करून महाराष्ट्राच्या राजकारणातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कशा पद्धतीने तडजोड केली जाते, फोडाफोडी केली जाते आणि राजकीय विचार, आयडिओलॉजी याचा विसर सर्वांना पडला की काय असा होतो. वास्तविक कुठलाही राजकीय पक्ष हा त्याची विचारधारा यावर चालत असतो, परंतु हल्ली नव्यानं त्या राजकीय पक्षाचा नेता जो प्रमुख, जो अध्यक्ष असतो त्याची एकाधिकारशाही त्या पक्षावर चाललेली असते. त्याच्या मागे सेनापती मागे जसं सैन्य जातं तशा पद्धतीनं हे सर्व कार्यकर्ते त्या सेनापतीच्या मागे फरफटत जातात. सेनापतीने घेतलेला निर्णय अंतिम असतो. बोर्ड मीटिंग, कार्यकर्त्यांची मीटिंग, पदाधिकाऱ्यांची मीटिंग हे सर्व बोलाचा भात आणि बोलाची कडी असते. हा पक्षप्रमुख जो असतो, पक्षाचा अध्यक्ष असतो, जो नेता असतो, हा ते निर्णय तो घेत असतो. काही लोकांच्या सल्ल्यामसलत करून हे निर्णय घेतले जातात आणि कागदपत्री हे सर्व नोंदवलं जातं. परंतु कागदावर असलेले पक्ष, कागदावर असलेली घटना आणि वास्तविकता याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. असो मित्रांनो, आता हा जो काही निर्णय जो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज दिला जाईल, ठाकरे गटाकडनं याला सुप्रीम कोर्टाकडून चॅलेंज देत असताना कशा पद्धतीनं हा निर्णय चुकीचा आहे, खोटारडा आहे याचे पुरावे दिले जातील आणि पुन्हा वेळ काढूपणा होईल आणि तोपर्यंत या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका याला महाराष्ट्रातील जनता सामोरे जाईल. मित्रांनो, वरवर करणी हे सर्व कायद्याचा किस पाडणारं राजकारण आपण पाहिलं, परंतु हे सर्व पाहत असताना महाराष्ट्रातील तमाम जनता, मतदार हे पाहतात की हे लोकप्रतिनिधी आहेत, कशा पद्धतीने आपल्या सोयीने वागतात. आणि विशेष करून महाराष्ट्रातील आता नव्यानं मोठ्या प्रमाणामध्ये जी दूरवर बातम्या चालवणारी मीडिया असते, ही मीडिया एका प्रकारे ह्या राजकीय पक्षाचं वकिली करत असते. कुठला गट खरा आणि कुठला गट खोटा हे कायद्याचे अभ्यासक, वकील, न्यायमूर्ती जे कोण असतील ते निर्णय देतील, परंतु त्याच्या अगोदर हे मीडियावाले, हे जे काय दूरचित्रवाणीवाले सगळ्यात प्रथम बातमी देण्याच्या नादामध्ये, ब्रेकिंग न्यूज करण्याच्या नादामध्ये हे आपल्या स्वतःची मतं जनतेवर लादत असतात, आपली मताच्या बातम्या ते बनवत असतात. काय होईल काय नाही होईल हे ज्योतिषशास्त्र हेच सांगत असतात. हे ज्योतिषी बनून चांगला वाईट हा निर्णय हे ठरवत असतात. हे अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. आता ही लढाई, राजकीय लढाई ही जनतेच्या दरबारामध्ये जाईल, म्हणजे निवडणुकीच्या रिंगणामध्ये पात्र आणि अपात्रतेचा निर्णय होईल आणि त्या निर्णयामधनं खरं खोटं हे कळेल. परंतु हे करत असताना तमाम जनता आणि मतदार यांच्या मनामध्ये सुद्धा निर्णय होत असतो, हे सुद्धा चांगल्या वाईटाचं परिणाम त्यांना समजतं आणि आपल्या सद्विवेक बुद्धीला अनुसरून माणसांनी वागायचं असतं, जगायचं असतं. घटनाकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की संविधान ही घटना किती चांगली असली, परंतु याचा अंमल करणारी, याच्या राबवणारी राजकर्ते यांच्या सद्विवेक बुद्धीला अनुसरून ते कशा पद्धतीने याची अंमलबजावणी करतात त्यावर या घटनेचं यश आणि अपयश अवलंबून आहे. मित्रांनो, आपलं संविधान जगात सर्वात श्रेष्ठ आहे, परंतु ते श्रेष्ठ असलेलं संविधान, त्यातले प्रावधान हे वापरण्यासाठी तेवढं मोठं मन, तेवढी सद्विवेक बुद्धी, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनाचे मापदंड ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे.
ह्या निवडणूक निकालामध्ये काय त्रुटी राहिल्या, कोणी कोणी आपल्या सोयीचं राजकारण केलं, कोणी कोणी आपल्या फायद्याचं राजकारण करतंय, हे तमाम जनतेला कळतंय. परंतु जनता महागाईनं, बेरोजगारीनं, वेगवेगळ्या समस्यांना परेशान झालेली आहे आणि त्यामुळं ही ससेहोलपट होत असताना जनतेची राजकीय कलगीतुरा ही उघड्या डोळ्यांनी पाहते आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये जनतासुद्धा आपला निर्णय देईल. त्यांच्या मनामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोण पात्र होत आहे आणि कोण अपात्र होत आहे हा निर्णय आपल्याला समजेल. परंतु सार्वजनिक आणि सामाजिक जीवन जगताना प्रत्येकाने आपली सुबुद्धी, आपली सुविवेक बुद्धी, आपली अंतरात्मा, आपला सद्विवेक विचार याचं भान राखणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, कायद्याच्या भाषेत शब्द गुंफण केली जातात. त्या शब्दाचा सार आणि अर्थ उद्बोधक काय आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणून माणसाने जर दूरगामी विचार केला तर प्रत्येकानं आपल्या सद्विवेक बुद्धीला अनुसरून आपल्या घटनेच्या प्रावधान जे आहेत त्याला अनुसरून निर्णय दिला पाहिजे. हा निर्णय चुकीचा की बरोबर याचा निर्णय जनतेच्या न्यायालयामध्ये होईल. परंतु महाराष्ट्रातलं सार्वजनिक आणि सामाजिक मन जे आहे ते अशा निर्णयांनी हळहळतं. जनतेला सुद्धा वेदना होतात. भावभावना आणि संवेदनाचं एक नातं असतं आणि आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये, आपल्या सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये जे निर्णय होतात त्याचा व्यक्तिगत आयुष्यावर, मनावर, विचारावर, भावनेवर, वातावरणावर परिणाम होत असतो. आणि निर्णय जरी राजकीय असला, निर्णय कुठला सामाजिक असला, निर्णय वेगवेगळ्या क्षेत्रातला कुठलाही असला, परंतु तो सामाजिक आणि सार्वजनिक असला, देशाशी निगडीत असला तर त्या निर्णयाचा परिणाम हा निश्चितपणे जनतेच्या भावभावनेवर, मनावर होत असतो. आणि काही निर्णय हे खोलवर रुतले जातात आणि त्यातनं एक पक्की अशी मतं तयार होतात आणि ती मतं मत्यांतर तयार झाली की त्यातनं हा मतदार जरी तो गरीब असला, ही जनता जरी ती महागाईने होरपळलेली असली, समस्याग्रस्त असली, तरी ती मात्र आसूड ओढणार, ओढणार म्हणजे ओढणार.
मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला, माझी मताशी आपण सहमत आहात का नाही, मला निश्चितपणे कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीच्या मोटिवेशनल व्हिडिओसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करा अशी विनंती करून तुर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.